संजयजी मशिलकर साहेब ज्यांना स्वर्गीय बाळासाहेबांच्या आणि स्वर्गीय मासाहेबांच्या मार्गदर्शिका ज्येष्ठ नेत्या आदरणीय प्रवक्त्या मुंबई महापालिकेच्या नगरसेविका माझ्या मार्गदर्शिका शीतलताई म्हात्रे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर आणि समोर उपस्थित असलेल्या महाराष्ट्रातल्या माझ्या मायबापांना मुलगी जिला राजकारणाचा कुठला वारसा macam thank yeah. you राजा शिवबाचा त्या शिवबाच्या छाव्याला मुद्रा करावा म्हणून शिवसंकल्प यात्रा ही शिरूर मधून सुरू होती आहे आज सहा जानेवारी पत्रकार दिन आमचा आवाज माध्यमांच्या माध्यमातून मग ती मुद्रित माध्यम असोत किंवा इलेक्ट्रॉनिक माध्यम असोत त्या माध्यम पत्रकार दिनाच्या शुभेच्छा आज तुमच्या समोर उभी आहे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या कार्याचा वारसा तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि त्याचबरोबर महाराष्ट्राच्या मातीमध्ये काही प्रश्न उपस्थित करण्यासाठी दीड वर्षापूर्वी दी या मातीमधून एक विद्रोह जन्माला आला एक क्रांती जन्माला आली जी क्रांती सत्तेसाठी नव्हती माझ्या मायबापांना फेसबुक लाईव्ह बगावत करने के लिए कलेजा चाहिए बगावत करने के लिए कलेजा चाहिए करने के लिए तो सिर्फ जीव काफी होती है और इतिहास बगावत करने वालों का लिखा जाता है तलवे चाटने वालों का नहीं लिखा जाता है तो विद्रोह ती क्रांति ने एक नाथ जी शिंदे साहबान ने मांति खोक त्यांना बाळासाहेबांचा वारसा हा फक्त संपत्ती पुरता पाहिजे म्हणून पन्नास कोटी मागितले आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं की आम्हाला बाळासाहेबांचे विचार अनमोल आहेत अशा पैशांच्याकडे मी ढुंकून सुद्धा बघणार नाही एका सेकंदाचा विचार न करता पन्नास कोटी पक्षाच्या नावावरचे उद्धवजींना आदित्यजींना देऊन टाकले सांगा खोक्यासाठीचं राजकारण हे त्यांच त्या शिंदे साहेबांच अडीच वर्षामध्ये अडीच दिवस मंत्रालयामध्ये गेले ते कुठे आणि या दीड वर्षामध्ये रात्री अडीच अडीच तीन तीन वाजेपर्यंत हाताला सलाईन <laughs> जरी <laughs> लावली तरी सलाईन काढल्यानंतर थरथरत्या हातानं मुख्यमंत्री सहायता निधीवरती सही करणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब कुठे आज पेक्षा जास्त माझ्या माई भगिनी ते उपस्थित आहेत याचा मला प्रचंड अभिमान आणि आनंद वाटतोय कारण या महिला भगिनींच्या पाठीमाग खंबीरपणानं उभं राहण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं राखी बांधावी लागते कधी ओवाळावं लागतं माऊल्यांनो आपण कधी शिंदे साहेबांच्या मनगटावर राखी नाही बांधली भाऊ विजेला ओवाळलं नाही परंतु प्रत्येक वेळेला एस टी मध्ये प्रवास करताना हा आपला भाऊ पन्नास टक्के माफीची भाऊबीज तुम्हाला घालतो त्या भावासाठी आज तुम्ही सगळेजण इथे एकत्र चकराला <laughs> या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेली लेख ही आहे जिजाऊंची औंशय पण तरी सुद्धा तर कधी हुंडा वा वा यासाठी महाराष्ट्रात जन्माला येणाऱ्या प्रत्येक लेखीला लखपती करण्याचं काम हे सन्मान शिंदे साहेबांनी लेख लाडकी योजनेच्या माध्यमातून केलेलं आहे अंगणवाडी सेविकांच्या बाबतीत तर अनेक वेळेला सहानुभूतीपूर्वक निर्णय

वाघामध्ये आला लोकांनी त्या वाघाच्या मेकअपला बघून तो वाघ आहे असं समजलं त्यांना भरभरून मतदान दिलं पाच वर्ष तो माणूस गायब होता आज पाच वर्षानंतर आम्हाला कळतंय की वाघाचं कातड पांघरलेलं ते वाघ नव्हते तर ते कोल्हे होते ते कोल्हे कुईच करू लागले सुद्धा संभाजी महाराज कवी कल्षांना म्हणतात की कऊ कविराज सुनाओगे कुछ कविता इस प्रसंग पर मृत्युला सुद्धा पाहून न घाबरता कविता सादर करायला सांगता तेव्हा कवी कलश म्हणतात यवन रावण की सभा शंभू बंधो वजरंग करणारे औरंगजेबाला सुद्धा स्वतःच्या डोक्यावरचा किमॉस आणि त्याच तख्त सोडून उभं राहावं ही ताकद ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या मध्ये होती त्यांचं नाव औरंगाबादच नामांतर छत्रपती संभाजीनगर करण्याची हिंमत ही मर्द मावळ्या असणाऱ्या एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवलेली आहे पण ज्या मोठे साहेबांच्या छत्रछायाखाली आपले नटसम्राट ना नाही मग मला आज कोल्हेंना प्रश्न विचारायचा आहे की ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा अभिनय करून तुम्ही तुमची राजकीय आणि सामाजिक पोळी बाजून घेतली आज त्यांचं नाव घेत नाही म्हणणाऱ्या पवार साहेबांच्या सोबत तुम्ही राजकारण करताय तुम्हाला संभाजी राजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही आहे जितेंद्र आवाज ज्यांना मी मुंबऱ्याचा कोबरा म्हणतो रामजन्मभूमीच्या उत्साहामध्ये दंग आहे आणि काल आम्ही बघितलं की या भूमीचे खासदार ज्यांना लाईट कॅमेरा आणि ऍक्शन शिवाय दुसरं काही करताच येत नाही त्यांना काम करायचं असेल तर लाईट कॅमेरा म्हणावं लागतं आणि त्यामुळं कदाचित ते गोरगरिबांच्या झोपडीमध्ये जात नाहीत कारण तिथं लाईट ही नसतो कॅमेराही नसत ॲक्शन खूप केली पण जनतेशी कम्युनिकेशनच्या बाबतीत प्रचंड कमी पडलात तो नेता तो वेदना पाहून स्वतःच्या डोळ्यामध्ये दुःख येत काळजात दुःख येतं डोळ्यात अश्रू येतात येता। येता। ते एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवाजीरावजी दादा आढळराव पाटले साहेबांच्या कडे आपल्याला बघून शिकावं लागेल नुसतंच डायलॉग बाजी करत काहीही होत असताना मोठे साहेब समोर बसलेले होते पवार सर सुप्रिया सुप्रियाताई त्याच्यावर काहीच बोलत नाही अमोलजी कोल्हे त्यांची मुलाखत घेतात परत म्हणतात की आवाड सर हे खूप कलरफुल व्यक्तिमत्व आहे मग अमोलजी कोल्हे तुम्हाला प्रभु श्रीरामांचा सा अपमान चालतो हे आम्ही समजायचं का आज या मंचावरून मला त्या सगळ्यांना सांगायचंय की शिरूर ही वाघांची भूमी आहे शिरूर ही लचके तोडणाऱ्या लांडगे कोल्ह्यांची भूमी नाही आणि हे येणार वाकरे म्हणते कारण बाळासाहेबांच्या पाठीचा कणा ताठ होता पण उद्धवजी मात्र सगळ्यांच्या पुढे वागतायत मला आज एका प्रश्नाचं उत्तर द्या बीडच्या जिल्हा प्रमुख तुम्ही कुणाची नियुक्ती केली रत्नाकर शिंदे ज्या रत्नाकर शिंदेला दहा बारा वर्षाच्या मुलींना कुंटण खाण्यामध्ये व्यवसाय करण्याचा आरोप होता त्याची जर तुम्ही जिल्हा प्रमुख पदावरती नियुक्ती करत असाल हा महाराष्ट्र छत्र शिवरायांचा महाराष्ट्र आहे माझ्या राजानं कायम बायका वाचवल्या कधी बायका नाचवल्या नाहीत आणि बायकांना बोर्डावरती नाचवून जो स्वतःच्या पोटाची खळगी भरतो जो दहा बारा वर्षाच्या मुलींना कुंटणखणाच्या व्यवसायामध्ये लोटतो ज्याच्यावरती पॉस्कोचा गुन्हा दाखल आहे आणि पॉस्को मध्ये जामिनावरती बाहेर आल्यानंतर जर तुम्ही त्या रत्नाकर शिंदेला जिल्हा प्रमुख पदी करणार असाल तर आज मा साहेब मीनाताई ठाकरेंच्या आत्म्याला किती वेदना होणार असतील हिंदुर्दा आणि आज सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून आपण एकत्र येतोय आदरणीय शिवाजीरावजी दादा अडवारराव पाटील ज्यांनी अत्यंत संघर्षातून आपल्या कारकिर्दीची सुरुवात केली पण गरिबीचं रडगाणं न न गाता कायम गरिबाच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचा त्यांनी संकल्प केला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक साठी सत्त्याण्णव कोटी रुपये असतील मंचर नव्वद कोटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जय सन्माननीय शिवाजीरावजी पाटील हे यासाठी आहेत आणि त्यामुळं आपण सर्वांनी पुन्हा एकदा या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याचा संकल्प साकार करण्यासाठी हिंदू सम्राट बाळासाहेबजी ठाकरे आणि धर्मवीर आनंद महिन्यामध्ये दीडशे कोटींचा वैद्यकीय सहायता निधी अगदी सर्वसामान्य कार्यकर्त्यांसाठी सुद्धा अर्ध्या हाक मारली तरी हाकेला ओत धावून जाणारे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी शिवसेनेच्या सोबत आपल्याला उभं राहायचं आहे आणि त्यासाठी घोषणा बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची घास सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका